नमस्कार, मी डॉक्टर तनिष्का सोनवणे, आयुर्वेदिक हेअर अँड स्किन स्पेशलिस्ट. आज आपण बोलणार आहोत उन्हाळ्यामध्ये स्वतःची काळजी कशी घ्यायची आणि आपल्याला कुठला त्रास होतो त्यासाठी काय करायचे. जर बघितलं तर सध्याच्या ह्या कडाक्याच्या उन्हामध्ये सर्वांना स्किन रिलेटेड प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला मिळतात, हेअर रिलेटेड प्रॉब्लेम्स बघायला मिळतात, ॲसिडिटीचे पेशंट्स खूप जास्त वाढलेत. ते यासाठी तुमच्या आहारात काय बदल करायचा त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर सकाळी उठल्यानंतर नेमके काय खायचे, बऱ्याच वेळेला हा प्रश्न सगळ्यांचाच असतो. सकाळी उठल्यानंतर आपल्याला युज्वली चहा घ्यायची सवय असते, तर आता या उन्हामध्ये तुम्ही ते टाळणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यानंतर धने, जिरे, सोफ याचं पाणी खडीसाखर जर घालून पिताय तर तुमचं पित्त आणि उष्णता दोन्हीही कमी होईल. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर तुम्ही वाळ्याचं पाणी पिऊ शकतात. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये किंवा तुमच्या लंचमध्ये तुम्ही जास्तीत जास्त फळभाज्या खाणं गरजेचं आहे. त्यानंतर फ्रूट ज्युसेस तुम्ही ॲड करू शकतात. मसाल्याचे पदार्थ तसेच बेकरी प्रॉडक्ट्स हे तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. यामुळे उष्णता शरीरात वाढत असते. पण आपल्या डाएटमध्ये म्हणजे जसं संध्याकाळची वेळ आहे त्यावेळेस तुम्ही ताक घेऊ शकता, दुपारच्या वेळेस ताक, दही याचा समावेश करू शकता. संध्याकाळ जेव्हा असते, जेव्हा रात्रीचं जेवण आहे ते नेहमी हलकं करावं असं आयुर्वेदानुसार हलकं जेवण हे गरजेचं असतं. तर हलकं जेवण म्हणजे काय, तर मुगाची पातळ खिचडी, त्यानंतर तुम्ही ज्वारीची भाकरी भाजी हे तुम्ही खाऊ शकता. रोज रात्री झोपताना जर तुम्हाला पित्ताचा खूप जास्त त्रास असेल तर तुम्ही 1 चमचा तूप रात्री झोपताना पिणं गरजेचं आहे. हे जर का पिलं तर तुमच्या शरीरातली उष्णता कमी होईल. मग ह्या सगळ्याचा तुम्ही आहारात नक्कीच समावेश करा. त्यानंतर तुम्ही बाहेर जाताना गॉगल्स, कॅप्स, सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पिंपल्स रिलेटेड त्रास आहे तर तुम्ही ड्राय स्किनचं सनस्क्रीन वापरा. ऑइली स्किन असेल तर तुम्ही ऑइली स्किनचं सनस्क्रीन वापरा. काय होणार आहे, जर का तुम्ही मिक्स वापरतायत, कोणतंही सनस्क्रीन वापरताय तर तुम्हाला त्याचा पिंपल्स होतील किंवा तुम्हाला डाग पडतील किंवा बऱ्याच पेशंट म्हणतात की आम्हाला जास्त घाम येतो सनस्क्रीन लावल्यानंतर म्हणून आम्ही लावत नाही. तर असं करू नका. तुम्ही तुमच्या स्किन टोन किंवा तुमचा जो काही स्किन टाईप आहे त्यानुसार तुम्ही सनस्क्रीन वापरा. त्यानंतर तुमच्या डेलीच्या रुटीनमध्ये तुम्हाला आहारासोबतच विहार पण तेवढाच गरजेचा आहे, म्हणजेच तेवढाच व्यायाम पण गरजेचा आहे, ते पण करा. जर तुम्हाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नीम ऑइल किंवा नीम तेल तसेच नीम चूर्ण प्लस दही तुम्ही तुमच्या स्काल्पला लावू शकतात. हे लावल्यामुळे तुमच्या केसांमधला डॅन्ड्रफ हा जाईल. डॅन्ड्रफ कमी झाला तरच तुमचे पिंपल्स कमी होणार आहे. पिंपल्सला केमिकल ट्रीटमेंट्सपेक्षा जर का तुम्ही तुमच्या डाएटमध्ये चेंजेस करताय तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.